नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या Vaishali Golesar या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा छानसा असा एक नवीन ब्लॉग तुम्हाला रेसिपीसाठी योग्य प्रमाणासह अशा आपण लग्नाचे सांजोऱ्या बनवतो, पुऱ्या म्हणतो आपण त्यांना, तर त्याचं योग्य प्रमाणासह मी तुम्हाला दाखवणार आहे. तर सासूबाई आणि मामी दोघीजणी एका साईडला रवा भाजत होत्या, थोडं थोडं तेल टाकून. तर 10 किलोचा रवा योग्य प्रमाणासह त्याच्यात 7.5 किलो गूळ टाकायचा आहे. तर बघू शकता दोघीही जणी एका साईडला 2 कढया ठेवलेल्या होत्या आणि मंद आचेवर असा लालसर होईपर्यंत रवा भाजून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपण तो रवा भाजलेला असतो, ताई आणि मम्मी त्या एका साईडला तो रवा पूर्णपणे असा थंड करून घेत होत्या, कारण रवा थंड झाल्याच्या नंतर सारणामध्ये म्हणजे आपण जो गुळाचा पाक करतो त्याच्यामध्ये टाकायचा असतो. दुसऱ्या साईडला काकून त्या सर्वजणी गूळ वगैरे असा बारीक करून घेत होत्या. कोणी किसणीने किसत होतं तर दुसरी काकून त्या होत्या त्या मस्तपैकी आपला जो जड असा खलबत्ता असतो त्याने फोडून घेत होत्या. त्यानंतर 2 तांबे पाणी घेतलं, असं याचं योग्य प्रमाण. त्यानंतर जो आपण जो बारीक केलेला गूळ आहे तो योग्य प्रमाणामध्ये तो चांगला असा एकदम एकजीव होईपर्यंत चांगला गुठुळ्या मोडून असा हाताने हलवून छान प्रकारे त्याचा एक असा पाक बनवायचा थंड पाण्यामध्ये. थंड पाण्यामध्येच हा पाक तयार केला जातो आणि मग तो रव्यामध्ये रवा थोडा थोडा टाकून एकजीव केला जातो. तर तुम्ही बघू शकता काकू एका साईडला मस्तपैकी 2 तांबे पाणी आणि त्याच्यामध्ये तो गूळ होता तो छान प्रकारे वितळून घेत होती. वितळून घेतल्याच्या नंतर आपल्याला तो चाळणीने चाळून घ्यायचा आहे, कारण त्याच्यामध्ये कोणताही केर कचरा किंवा मग आपण म्हणतो की काही गुठळ्या बाकी असतात, खडे असतात, ते बाकी शिल्लक राहायला नको. तुम्ही बघू शकता सासूबाई त्या बाजूला काढत आहे, म्हणजे एकदम सुटसुटीत आणि एकदम छान रवेदार असं सारण होतं, चिकट पण होत नाही आणि एकदम असं मोकळं मोकळं होतं. तर दुसऱ्या दिवशी मी तुम्हाला सारण दाखवणार आहे पुऱ्यांच्या दिवशी. तर काकू आणि आत्यां म्हणजे माझ्या सासूबाईं त्या हे गाळून घेत होत्या. कुठल्याही कोणत्याही आमच्या घरामध्ये पुऱ्यांचं सांजोऱ्यांचं लग्नाचं काम जर असलं सांजोऱ्या करायचं तर सासूबाईच सारण करत असतात, त्यांना योग्य असं प्रमाण येतं आणि छान प्रकारे त्या सारण तयार करतात. कितीही म्हणजे कितीही किलोचं जरी असला तर ते योग्य प्रमाणात अशा करतात. तर इथे मम्मीकडे माझी सासूबाईं त्याच होत्या सारण करण्यासाठी. तर त्यांनी असं छान प्रकारे असं गाळून घेतलं आणि वरचा जो चोथा होता म्हणजे वरच्या ज्या गाठी वगैरे त्या काढून घेतल्या. त्यानंतर तो गूळ वगैरे वितळलेला होता तो मोठ्या पातेल्यात घेतलं सारण आणि ते थोडं थोडं आपण जो रवा भाजलेला होता तो टाकून छान प्रकारे हलवून घेतला. त्याच्यानंतर मिरे, वेलदोडे वगैरे, जायफळ त्याची पूड वगैरे टाकून घेण्यात येते, त्याच्यामुळे टेस्ट वगैरे छान येते. अशा प्रकारे एकदम म्हणजे खायला जरी चविष्ट पुरी जरी लागली त्याला मेहनत खूप लागते. सगळ्यांचंही बोलणं चालू होतं घरामध्ये. तर बघू शकता मस्तपैकी त्या गुळाच्या पाकामध्ये थोडा थोडा करून रवा ॲड करून अशा प्रकारे एकजीव केला जातो. सगळाही रवा एकत्र टाकायचा नाही, नाहीतर हलवायला जरा जड जातं आणि गाठी तयार होतात. तर बघू शकता काकून त्या थोडा थोडा मस्तपैकी रवा टाकत होत्या आणि अशा प्रकारे सर्व हलवून घेत होत्या. आता जर हे सारण केल्याच्या नंतर आपण ते संध्याकाळी आपण झाकून ठेवायचं असतं एखाद्या सुती कपड्याने. आणि संध्याकाळी म्हणजे सकाळीही सारण केलेलं होतं, संध्याकाळी 10 ते 11च्या दरम्यान पुन्हा एकदा हे सारण चाळून द्यायचं, म्हणजे व्यवस्थित असं एकजीव होतं. अशा प्रकारचं हे रव्याचं छान प्रकारचं सारण रेडी आहे. तर 10 किलोच्या पुऱ्या होत्या. तर चला आम्हीही रेडी झालेलो आहोत. मस्तपैकी बाहेर मंडप वगैरे टाकलेला होता. हळदी कुंकाच्या बाजारला जाण्यासाठी आम्ही झालो होतो रेडी. तर बाकीच्या काकून त्यांना थोडंसं काम होतं म्हणून ज्या काही आलेल्या होत्या घरामध्ये हजर होत्या, काकूंनी आम्हाला सगळ्यांना घेतलं आणि हळदी कुंकवाच्या बाजाराला आलो. कारण घरातली थोडीशी धावपळ, थोडीशी कामं वगैरे मम्मीने त्यामुळे लावण्यासाठी गेलेल्या होत्या, त्याच्यामुळे त्यांना काही जमलं नव्हतं. तर ज्या दिवशी पुऱ्यांचं सारण भाजलं त्याच दिवशी हळदी कुंकवाचा बाजार करण्यात आला. तर तोही तुम्हाला मी व्हिडिओ त्याच्यामध्ये ॲड करून टाकला दाखवण्यासाठी. तर आमच्या ज्या गावामध्ये सिन्नरच्या म्हणजे चौकामध्ये तर हळदी कुंकवाचा बाजार केला जातो. माझ्या दोन्ही काकू, त्याच्यानंतर माझ्या सासूबाई, त्याच्यानंतर मामी, मम्मी, काकू, मी, तर आम्ही एवढ्या जणी आलेलो होतो, 7 जणी. 5 सुवासनी किंवा 7 सुवासनी चालतात. घरातल्या ज्या म्हणजे जाऊबाई असतात, काही नंदा असतात, त्या पण येतात हळदी कुंकवाच्या बाजारासाठी. तर बाकीच्या माझ्या चुलत्या ज्या होत्या त्यांना काही कारणास्तव यायला जमलं नाही. तर आम्ही सगळ्याजणी आलेलो होतो. व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. प्रथमतः मिठाची पुडी घेतली जाते, त्याच्यानंतर जे सूप होतं ते घेण्यात येतं. आणि हळदी कुंकवाच्या बाजारमध्ये टोपलं, तो दुडा असतो मोठा पुऱ्या वगैरे ठेवण्यासाठी, मूळपाटी ठेवण्याकरता, त्या जाण्या जेव्हा पाठवतो तेव्हा लागते. तर अशा प्रकारचे हे सगळं साहित्य घेतलं जातं. त्यानंतर तुळस वगैरे, माथणी आणि त्यानंतर आपण जी चूल मांडतो चुलीचंही पूजन केलं जातं, शिरई लक्ष्मीची पूजा केली जाते. तर अशा प्रकारचं हे साहित्य घेतलं जातं. तर काकू, मम्मी त्या सर्व हे साहित्य घेत होत्या. तुम्ही बघू शकतात मस्तपैकी मोठी टोपली, छोटी टोपली, सूप आणि शेवटचं फायनली म्हणजे आपण जो हळदी कुंकवाचा बाजार करतो तो. तर इथे आल्यानंतर मुंडवळ्या, नेलपेंटची बॉटल, जेवढं काही लागतं तेवढंही घेण्यात येतं. त्याच्यानंतर माझी एक चुलती मागे राहिलेली होती, ती पण आलेली होती. तर बघू शकता तुम्ही. तर ती आल्याच्यानंतर आम्ही सगळं काही त्याच्यानंतर घेतलं. तर आम्ही 7 जणी होतो. तर बघू शकता किती छान असं मस्त तिथे रुखवताचं सामानही होतं, पण आम्ही ते काही घेतलं नाही कारण नीलमने ऑलरेडी दुसरीकडून घेतलेलं होतं, म्हणून तिथे फक्त तुळसच घेतली. तर त्याच्यामध्ये देवाचं बाशिंग, तिच्या मुंडवळ्या, नेलपेंटची बॉटल, असं काही छोट्या मोठ्या ज्या वस्तू असतात त्या घेण्यात येतात. आणि विणबाईंना संध्याकाळ म्हणजे लग्नाच्या संध्याकाळी जे काही झाल वगैरे भरल्या जाते, तोंड धुणं म्हणतात त्याला, तर ते पण घेतलं होतं त्याच्यामध्ये. आणि जेवढं काही विहिणींसाठी लागतं तेवढं सामान वगैरे घेतलेलं होतं. आरसा, कंगवा, नेलपेंटची बॉटल, रबर, पावडरचा डब्बा वगैरे, चमकी, असं भरपूर साहित्य असतं. ही एक तुळस आवडली म्हणून मम्मीने त्यांनी ती एक्स्ट्रा घेतली. तर गणपतीचं पूजन झालं. अशा प्रकारे मस्तपैकी बाजार वगैरे केला आणि निघालो होतो घरी, कारण घरी संध्याकाळचा टाईम झालेला होता. सगळे एका दिवशी करायचं म्हणजे जमत नाही काही, म्हणजे आमच्यामध्ये अगोदर हळदी कुंकवाचा बाजार केला जातो, पण काही कारणास्तव जमलं नाही, म्हणून एकाच दिवशी हे दोन्ही पण कार्यक्रम केले खूप छान पद्धतीने. आणि संध्याकाळ व्हायच्या आत सगळे काय म्हणजे सगळं आटोपलं. त्यानंतर घरी जायचं होतं. अजून हळकुंड, सुपारी वगैरे घ्यायची होती.
असा बाजार झालेला आहे.
घेतलं नाही ते.
आता आम्ही चाललोय दुसरीकडे. कुठे जाणार आहे आपण आता?
तोंड धुणं घ्यायला.
बरं, जाऊ आपण.
तर चला, सगळं आता काही घेऊन झालेलं होतं. तर आता हळकुंड घ्यायचं होतं. लेकुरवाळी हळकुंड म्हणता, हळकुंड दळावी लागते आणि हळदीसाठी लागतं. तर अशा प्रकारे घरगुती हळकुंड घेतली जातात. त्यानंतर आम्ही आलो होतो नाश्ता करण्यासाठी. हळदी कुंकवाचा बाजार झाला की त्यानंतर नाश्ता वगैरे केला जातो. थंडीचा टाईम होता म्हणून थंड काही घेतलं नाही, तर मस्तपैकी गरमागरम सँडविच, वडापाव आणि तेच खाल्लं. तर सगळ्या चुलतींना त्यांना सँडविचच आवडतात. तर मग सगळेजणी थांबलो आणि ते सगळेजण तुम्हाला म्हणत आहे की या खायला म्हणून. तर अशा प्रकारे झाला मस्तपैकीचा आमचा छानसा असा एक हळदी कुंकवाचा आणि एक पुऱ्यांचा असा ब्लॉग. तर तुम्हाला कशी वाटली माझी फॅमिली आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.